आज आपण बनणार आहोत महाराष्ट्रीयन स्टाईल वरण्याची शेंगाची भाजी बनणार आहोत आज आपण. सो चला स्टार्ट करूयात. इथे वरण्याची शेंग घेतलेली आहे मी, चांगली धुवून घेतलेली आहे, त्याला चांगलं कट करून निसून मस्त पाण्यामध्ये ठेवलेली आहे मी. आता आपल्याला काय करायचे, आपल्याला फोडणी द्यायची आहे, सो आपल्याला त्याची तयारी करून घ्यायची आहे. सो इथे एक घेतलेला आहे मी मिक्सर, त्या मिक्सरमध्ये मी टाकलेला आहे लसूण आणि हिरवी मिरची, कारण लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला बारीक जे आहे ते ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्याला आपण वाटून पण घेऊ शकतो, असं खलबत्त्यामध्ये वगैरे वाटून पण घेऊ शकतो, पण मी ग्राइंड करून घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारे मस्त असं ग्राइंड झालं, बारीक त्याचं पेस्ट झालेलं आहे. नंतर आपल्याला कढई ठेवायची आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे, जोपर्यंत मोहरी चांगली तडतडत नाही तोपर्यंत कोणत्याच भाजीला किंवा कशालाच ज्याच्यात मोहरी टाकतो आपण त्याला टेस्ट येत नाही. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं, आपण जे पेस्ट केलेलं होतं ना मिरची आणि लसूणचं, ते पेस्ट आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि तेलामध्ये चांगलं मस्त ते असं परतून घ्यायचे. आणि तेल एवढं टाकायचं की ते इतपत टाकायचं तेल की जे ते आपण टाकलेलं आहे पेस्ट, ते पेस्ट पूर्ण तेलामध्ये भाजलं पाहिजे तोपर्यंत तेवढं आपल्याला त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शेंग ॲड करून घ्यायची आहे. शेंग टाकायची, लगे मस्त खाली वरी परतवायचं, कारण ते जे आपण लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे पेस्ट, ते पेस्ट चांगलं एकजीव झालं पाहिजे, असं इतपत आपल्याला ते करून घ्यायचं आहे मिक्स. आणि ना हे शेंग खूप छान लागते, खूप टेस्टी लागते आणि एकदम इझी रेसिपी आहे. काही जास्त मध्ये मटेरियल पण नसतं, काही जास्त काही सामान पण नाही, एकदम इझी, खूप लवकर होऊन जाते. भाकरीसोबत चपातीसोबत खायला खूप भारी लागते आणि संग ताक झाल्यावर तर काय यार मस्तच म्हणायचं. आणि चॅनल आणखीन तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर माझ्या नवीन असताल तर पटकन जावा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशाच नवनवीन छान रेसिपीसाठी. आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेव्हा माझ्या चॅनलवर माझा व्हिडिओ पडेल तेव्हा तुमच्या फोनची घंटी पहिल्यांदा वाजलीच पाहिजे की माझा व्हिडिओ पडला आहे. नंतर याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं मी, चांगल्या प्रकारे आणखीन मिक्स करून घेतलं. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण भाजी शिजण्यासाठी पाणीमध्ये लागतं. सो त्याच्याने आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आणि भाजी एक ते दोन मिनटं आधी मी शिजून घेतलेली आहे. एक ते दोन मिनटं भाजी चांगल्या प्रकारे मस्त अशी शिजून घ्यायची. ते शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे कारळाचं कूट. महाराष्ट्रामध्ये कारळाचं कूट खूप साऱ्या भाज्यामध्ये यूज करतात. ते कारळाचं कूट जे आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दोन चमचमध्ये मी कारळाचं कूट टाकलेलं आहे आणि तीन चमच आपल्याला त्याच्यामध्ये जे आहे ना शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी, कच्च्या शेंगदाण्याचं घेतलं नाही, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तीन चमच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि दोन चमच कारळाचं कूट टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. ते पूर्ण भाजीमध्ये जे आहे ना ते एकजीव झालं पाहिजे, शेंगदाण्याचा आणि कारळाचा कूट जे आहे ते एकजीव झालं पाहिजे. आणि आता भाजी आपल्याला फक्त मस्त अशी शिजवून घ्यायची आहे चांगल्या प्रकारे, कारण कच्ची नाही राहिली पाहिजे भाजी. नंतर मध्ये मध्ये चेक करायची भाजी आपली शिजलेली आहे का नाही ते. इथे मध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली थोडीशी, म्हणजे कोथिंबीरची पण छान अशी मस्त टेस्ट येते. कोथिंबीर टाकायची चांगल्या प्रकारे आणखीन मिक्स करून घ्यायचं ना तर भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे.
एक दोन वेळेसमध्ये हातानं जे आहे ना त्या भाजीला थोडंसं असं प्रेस करून बघायचं दाबून वगैरे की भाजी शिजली का नाही ते, म्हणजे आपल्याला कळेल भाजी शिजली का नाही ते. तर आता मी ते चेक केलेली होती पण भाजी काही शिजली नव्हती, म्हणून मी आणखीन थोड्या वेळ भाजी शिजवण्यासाठी ठेवलेली होती गॅसवरती. चांगल्या प्रकारे भाजी मस्त शिजली की मस्त खाण्यासाठी सर्व करायचं. खूप छान लागते, खूप इझी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा ट्राय केली नसेल तर. किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने करता किंवा तुमची मेथड काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही तुमच्या मेथड काय आहे करायची किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते. सो पटकन सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.